खरंच पुरुष वाईट असतात का? क्षणभर डोळे गच्च मिटा. डोळ्यासमोर मित्र, भाऊ, सहकारी, पती यांच्या प्रतिमा आणा. काय दिसलं? नेहमी भांडणारा भाऊ बहीण सासरी जाताना अगतिक होऊन ढसाढसा रडला असेल. कधी काळी तुम्ही गर्भवती असताना ग्रहणात तुमच्याबरोबर रात्र जागवून सुजलेले तुमचे पाय मोठ्या मायेने चेपलेले आठवले असतील. पोटातील बाळाच्या हालचाली, भावनेचेही कान लावून उत्सुकतेने जाणून घेण्याचा प्रयत्न केला असेल. नोकरी करताना न जुळणारा हिशेब जुळवून दिला ना तुमच्या सहकाऱ्याने? सर्वेक्षणाची एकवट जुळवायला कुणी मदत केली? माहेरच्यांनी कानाडोळा केल्यावर तुमच्या पतीने बाळंतपणातील पोट बांधण्यापासून कामे मोठ्या आत्मीयतेने पार पाडली असतील. सासूने पाठ घासली नाही म्हणून पतीनेही ती आंघोळ करताना घासली असेल. आपल्या नववधू पतीला घरच्या परिस्थितीमुळे साधी चप्पल मिळाली नाही म्हणून तिचे पोळलेले अनवाणी पाय आठवून आजही कोट्याधीश पती अश्रुभरल्या नयनांनी सैरभैर आणि हताश होत असेल. तुमचा असाही एखादा सहकारी नक्कीच असेल जो तुमची विसरलेली टिफिन आणि बास्केट दुसऱ्या दिवशी न विसरता तुमच्याकडे सुपूर्द करताना आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद उत्सुकतेने पाहत राहिला असेल. गाडी वळवायची कशी, झेंडा बांधायचा कसा हे शिकवणारा सहकारी आठवा ना. कुठला स्वार्थ होता या नात्यात? नाहीच मुळी. स्त्रियांचे हे आणि असे अनेक अनुभव पुरुष वाटून घेतात तेव्हा ते तुम्हाला वाईट दिसत नाहीत का? सात जन्म हाच पती मिळू दे म्हणून वडाला मोठ्या थाटात फेरे घालणारी स्त्री गवताळ बांधावरून चालताना तुम्ही पुढे व्हा, मी पाठी चालते असे आपल्या आधारवडाला सांगते. पण मग एखादा अमानुष प्रकार घडला की आपण सर्वांना दोषी भावनेने पाहतो. परवाच इंजिनियर साहेब घरी आले. ती ड्युटीवर, पंधरा वर्षाची मुलगी घरात एकटीच. ते आई नाही आली होय? मुलगी नाही अजून. आई आज आजारी आहे आणि बाहेर पाऊसही पडतोय. आईला लवकर घरी घेऊन या ना साहेब. हे त्या मुलीचे आर्जव ऐकताच तडक आल्या पावली क्षणाचाही विलंब न करता इंजिनियर साहेब थेट ऑफिसच्या स्पॉटवर आईला घेण्यासाठी. मग त्यांना मर्यादा नव्हता का? होत्या ना. पण प्रतिष्ठेची शृंखला तोडून त्यांनी केलेली ती निकोप मदत कोणत्या नात्याची साक्ष देत होती?
पण आजही त्यांचे असे थोडे काही करणेही अवतीभोवती अनर्थ रुजवतात. पुरुषांवर अन्याय होतो आणि अन्याय करणारी स्त्रीच असेल तर? असा अन्याय शारीरिक किंवा भावनिक पातळीवरचा असू शकेल. अशावेळी मात्र पुरुष पुरुष हक्क संरक्षण समितीचा आधार घेत नाहीत व कायद्याचा आधारही दाद मागत नाहीत. ते पुरुष आहे ना, त्यांच्या कणखर व्यक्तिमत्वाकडे बोट दाखवले जाईल म्हणून हो समाजात वावरताना मनातले दाबून ठेवून सोशिकपणे जगतात, मात्र आतून पूर्ण तुटलेले असतात याची किंचितही कल्पना इतरांना नसते. इथेही कुचंबना पुरुषाचीच. एकटे जगणाऱ्या स्त्रिया असतात, तसेच एकटे पडलेले पुरुषही असतात. त्यांचे तर प्रश्न फारच गंभीर. जेवण कसे बनवायचे इथपासून तर मेस कुणाकडे लावा कुणाकडे लावावी इथपर्यंत. कुटुंबातील इतर स्त्रियांबरोबर बोलावे की न बोलावे इथपासून मनातलं कुणाजवळ व्यक्त करावं इथपर्यंत. स्त्रियांना अनाहूतपणे मदत करणारे पुरुष असतातच, पण पुरुषांना मदत करणारे पुरुषही नसतात. असा कुठलाही पुरुष कुठल्याही स्त्रीच्या वाट्याला सहजासहजी येत नाही. त्यालाही त्याच्या मर्यादा असतातच, तरीही तो तत्पर असतो चालता चालता तिला मदत करायला. गरजा मग त्या कुठल्याही टप्प्यावरच्या असोत, फक्त पुरुषांनाच असतात का? स्त्रिया काहीच गरजा नसतात का? फक्त प्रश्न असतो तिच्या अस्मितेचा, तिच्या गरजा कोणाकडून किती आणि का पूर्ण करून घ्यायच्या याचा. आणि असेही पुरुष असतातच की ते स्त्रिया मान्यतेशिवाय तिच्या अस्मितेला धक्का लागू देत नाहीत. मग पुरुष वाईट कसा? एका स्त्रीच्या अस्तित्वाची कदर करणारा पुरुषच असतो आणि तिच्यावर वाईट वेळ आणणाराही पुरुषच असतो. फक्त दुर्योधन आणि कृष्ण यांचा आचार विचार आणि कृतीचा फरक. काही समाजाच्या सभेत तिला उघडे करण्याच्या प्रयत्नात असतात, तर काही श्रीकृष्णाप्रमाणे अदृश्य रूपात वस्त्ररक्षणाची कृती घडवतात. असे पुरुषांचे अदृश्य सहकार्य तिच्यासाठी लाखमोलाचे वरदान ठरते. त्या स्त्रिया पुरुषात ऋणानुबंध निर्माण होतात. ते भरजरी गे पितांबरी दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण याप्रमाणे. मग या स्त्रिया समाजाला ठणकावून सांगतात, तो माझा भाऊ आहे, त्याने माझी वेळ सांभाळली आहे, तो माझा चांगला मित्र आहे, त्याचे नि माझे ऋणानुबंध आहेत, तो माझा चांगला सहकारी आहे, त्याने मला मदत केली आहे, तो माझा अधिकारी आहे, त्याने अधिकारांच्या पलीकडे भावनिक आधार देण्याचे काम केले आणि तो माझ्या आयुष्यातला पडद्यामागचा कलाकार आहे.
एका स्त्रीला सुरक्षित जीवन जगण्यासाठी पुरुषाची साथ असावी लागते. अनेक जणींचे संसार आज फुललेले आहेत त्या संयमी, सुशील, समजूतदार पुरुषांमुळेच. घराची गडी स्त्री बसवत असली तरी घराबाहेरच्या घडामोडी, उलाढाली पुरुष जेवढ्या सक्षमपणे सांभाळतात तेवढ्या स्त्रिया त्या सांभाळतीलच असे नाही. हे ज्वलंत सत्यही समाजाने स्वीकारायला हवे. आजची स्त्री शिकली, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी दामिनी झाली. पण पुरुषांचे प्रत्येक काम स्त्रीला करणे अशक्य आहे. गॅस सिलेंडरची टाकी रस्त्यावरून घरात पुरुष स्वतःच्या खांद्यावर आणील तशी ती स्त्रीला आणता नाही येणार. शेवटी इथेही तिच्या शालीनतेचा प्रश्न आहेच. आज स्त्रियांना न्याय देण्यासाठी, तिच्या समस्या समजून घेण्यासाठी समाज जसा तत्परतेने उभा राहतो तशाच तत्परतेने पुरुषांवर अन्याय होत असेल तर समाज त्यांच्या बाजूने उभा राहील काय?